आज आपण उपवासाचे sabudana papad बनवणार आहोत, ते पण मस्त असे कलरफुल. तळल्यानंतर खा खातो ना तेव्हा बिलकुल असे कडक लागणार नाही किंवा म्हणजे असे चावायला त्रास होणार नाही, खुसरून खुसरून मस्त असे तोंडात टाकल्याबरोबर विरघळतील असे हे sabudana papad तयार करण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. त्यासाठी मी इथे साबुदाणा रात्रीच भिजत ठेवलेला होता. एक कपच्या जवळपास हा साबुदाणा असेल. तर मी रात्रीच त्याला स्वच्छ धुतलं आणि डुबेल एवढंच पाणी असं ठेवलं आणि मग त्याला रात्रभर छान असा भिजत ठेवलेला होता. आणि सकाळी मस्त असा साबुदाणा मुरला. तर जेवढा साबुदाणा आहे ना तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मी मोजून इथे पाणी घेतलं. तर आता एक गंज ठेवलेला आहे गॅसवर, त्यामध्ये मोजून घेतलेलं पाणी टाकायचं. म्हणजे जेवढा साबुदाणा मुरलेला आहे ना तेवढं शा पाणी इथे आपल्याला घ्यायचं आहे. तर हे पाणी आता गरम करायला ठेवायचं, झाकून ठेवून देते म्हणजे पटकन गरम होईल. तर पाणी गरम झालेलं आहे, बघू शकता छान असे बबल्स दिसत आहे तुम्हाला. तर पाणी चांगलं गरम असलं पाहिजे. नंतर त्यामध्ये आता मीठ टाकलं, चवीनुसार नाही म्हणू शकणार कारण की थोडंसं कमीच टाकायचं, खारट होऊ शकते कारण की वाळल्यानंतर आहे ना, तर त्यामुळे थोडंसं कमीच टाकायचं. इथे मी चिली फ्लेक्स टाकलेले आहे, एक मिरची घेतली त्याला फोडून अशा प्रकारे. नंतर थोडंसं जिरं टाकलं. तर तुम्हाला मिरची पावडर पण इथे टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल, तरीसुद्धा हे papad असेही छान लागतात. नंतर इथे मुरलेला मी साबुदाणा टाकला. आता याला मिक्स करत राहायचं, अगदी थोड्या थोड्या वेळाने चमच्याने एक चम्मच तरी मारत राहायचं इथे. आणि याला उकळी येतपर्यंत हाय फ्लेम ठेवायची गॅसची. आता बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे, त्यामुळे आता मी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवणार आहे. लो टू म्हणजे लो आणि मीडियमच्या असं थोडंसं मध्ये, आणि तरीसुद्धा यामध्ये एक एक चम्मच असं मिक्स करत राहायचं कारण की खाली लागू शकतो. आणि छान असा ट्रान्सलुसंट होईपर्यंत मस्त असा शिजवून घ्यायचा याला आणि त्याची कन्सिस्टन्सी बघायची. आता बघू शकता पाणी आणि साबुदाणा थोडासा वेगळा वेगळा दिसत आहे, तसं नाही, सगळं एकजीव झालं पाहिजे. अशा प्रकारे हे शिजवून घ्यायचं. अगदी सात ते आठ मिनटं लागू शकतात किंवा जास्त साबुदाणा असेल तर जास्तही वेळ लागू शकतो. कोणी कोणी यामध्ये तिखट किंवा चिली फ्लेक्स वगैरे टाकत नाही, नाही टाकलं तरी चालेल. थोडंसं मी तिखट मन याच्यासाठी म्हणून मी इथे टाकलेलं आहे, तुम्ही ते स्किपसुद्धा करू शकता. अगदी नऊ ते दहा मिनटानंतर मस्त असं साबुदाणा बघू शकता, कलर चेंज झाला एकदम आणि एकजीव झालेला आहे साबुदाणा आणि पाणी छान ट्रान्सपरंट झालेला आहे साबुदाणा, दिसत असेल तुम्हाला. आता थोडाफार राहिलेला आहे तो थोडासा दोन ते तीन मिनटं पुन्हा शिजवून घेऊ. तर बघू शकता आता पूर्णपणे असा शिजलेला आहे. आता याला काय करायचं, थोडंसं आहे ना थंड होऊ द्यायचं, म्हणजे एकदम एवढं गरम गरम टाकायचं नाही.
पॉलिथिनवर. थोडंसं अगदी शिजल्यानंतर आहे ना थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि नंतर मग हे आपण पॉलिथिनवर टाकून घेऊ. अगदी परफेक्ट हा शिजलेला आहे, त्यामुळे आता गॅस बंद करू. चला टेरेसवर
वरती आलेलो आहे आपण आणि हे पॉलिथिन वगैरे असा टाकून ठेवला.
आणि हे बघा थोडंसं थंड झालेलं आहे, लेअर पकडली त्याला, असं मिक्स करत राहायचं आणि एकदम पण थंड नाही होऊ द्यायचं आणि एकदम गरम पण नाही टाकायचं. थोडंसं थंड होत आलं की अगदी थोडंसं असं ते घट्टसर येते आणि नंतर हे टाकून घ्यायचे. तर आपण टाकणार आहोत आज कलरचे पापड, तर त्यामुळे मी इथे दोन कलर मिक्स करणार आहे आणि तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा हे करू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे पण खायला खूप छान लागतात हे पापड. तर मी इथे दोन वाट्यां वाटे आहे, दोन मोठे मोठे, त्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता मी टाकून घेणार आहे ऑरेंज कलर, तो मिक्स करायचा. ऑरेंज नाही आहे, पिवळा आहे थोडं, तर तो टाकून घ्यायचा आणि मिक्स करायचा. कलर बघू शकता मस्त आलेला आहे. आता टाकून घेणार आहे हिरवा कलर, तो खाण्याचा कलर आहे आणि तो सुद्धा चांगला असा मिक्स करून घ्यायचा. मी आता चम्मच इथे एक्स्ट्रा आणलेला नाही वरती, त्यामुळे हे कलर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता कलर आहा. जर तुम्ही लग्नासाठी रुखवंतासाठी वगैरे करत असाल ना तर मस्त असं पापड होतात, हे करून बघा, सोपं आहे एकदम. तर आता हे आपण टाकून घेऊ पॉलिथिनवर. तर एक चम्मच सेट करायचा छोट्या साईजचा आणि त्याच म्हणजे कसं तेवढंच घेण्यात येते चमच्यावर आणि तेवढ्याच साईजचे पापड एकसारखे पापड हे तयार होतात. तर इथे मी छोटा चम्मच घेतला आहे, थोडासा खोल आहे, तर तेवढ्याच साईजचे इथे पापड एकसारखे असे झालेले आहे. आणि आता सर्व पापड इथे आपण टाकून घेऊया. आता अशा प्रकारे सर्व पापड मी इथे टाकून घेणार आहे आणि पापड सगळे टाकून झालेले आहे, बघू शकता. आता याला दिवसभराची चांगली ऊन द्यायची. नंतर दिवसभराची ऊन दिल्यानंतर बघू शकता वरची लेअर छान अशी सुकलेली आहे आणि खालून सुद्धा सुकलेले आहेत, म्हणजे चिपकत नाही आहे खाली पॉलिथिनला. मग त्याला काय करायचं, अशा प्रकारे परड्यावर पलटवून ठेवायचं, म्हणजे वरचा भाग खाली आणि खालचा भाग वरती अशा प्रकारे उलटे करून ठेवायचे, म्हणजे छान असे ते सुकल्या जातात. ही स्टेप थोडीशी करायची आणि दोन ते तीन दिवसाची याला ऊन द्यायची. तर दोन ते तीन दिवसानंतर मस्त असे पापड बघू शकता पूर्णपणे वाळलेले आहेत. फक्त याला चांगलं कडकडीत उन्हात चांगलं दोन दिवस तरी चांगलं वाळवून घ्यायचं. आता तळूनसुद्धा दाखवते. तेल ह्याच्यासाठी चांगलं असं गरम असलं पाहिजे, असं कोमं नाही, चांगलं कडकडीत गरम असलं पाहिजे.
नंतर मग हे बघू शकता छान असे तळले जातात. आहा, कलर बघू शकता खूप छान असा आलेला आहे. आणि आता पांढरा पापड इथे तळून घेते, पिवळा आहे सॉरी. तर हे पापड जे आहे ना अशा प्रकारे व्यवस्थित शिजवले ना आणि म्हणजे पातळ पण नाही एकदम क जाड पण नाही अशा प्रकारे, तर खूप छान असे पापड लागतात. छान असे तुट म्हणजे आपण जेव्हा चावतो ना असे कडक लागत नाही, एकदम छान असे खुसरून खुसरून लागतात, छान असे चावायला त्रास होत नाही. तर अशा प्रकारचे पापड नक्की करून बघा, वर्षभर टिकतात, वर्ष काय दोन वर्ष, पण खायला एवढे छान लागतात की आपण टिकू देत नाही. त्यामुळे मस्त खा, स्वस्त राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.